नमस्कार मैत्री, हिवाळ्यामध्ये खूप सुंदर लिंबू येत असतात. तर ह्या बा लिंबू आपल्याला क्रश लिंबूचं लोणचं करायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने चिरून आणि त्याच्यातल्या बिया काढून घ्यायच्या आहे. तर लिंबू कसे निवडायचे मी ते तुम्हाला सांगते. जर तुम्हाला क्रश लिंबूचं लोणचं करायचं असेल तर लिंबू कसे निवडायचे, तर हे बारीक सालीचे लिंबू निवडायचे आणि पूर्ण रसदार लिंबू निवडायचे आणि पिवळे, पूर्ण पिवळे झालेले लिंबू घ्यायचे असतात. तर हे जे लोणचं आहे हे उपासाला सुद्धा चालू शकतं तुम्हाला आणि असंही खाताना लहान मुलांना जामसारखं खूप सुंदर लागतं. तर हे बारीक सालीचे लिंबू आपण निवडलेले आहेत, बाजारातून आणलेले आहेत छान असे आणि मोठे रसदार लिंबू. तर हिवाळ्यातच खूप छान हे लिंबू येतात. तर त्याच्यातले अर्धे चिरून घेतलेले सगळे पंधरा लिंबू घेतलेले आहेत. तर इथे पंधरा लिंबूसाठी एवढ्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आपण त्या मिरचीचे जे खालचं बी आहे ते काढून टाकणार आहे आणि आपण दोन वाट्या साखर घेणार आहोत. इथे एक वाटी आहे आणि एक दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे मोठा आणि हिरवे वेलदोडे घ्यायचे आहेत. तर दालचिनीचा एक तुकडा, पाच सहा हिरवे वेलदोडे, कारण काय होतं त्याच्याने खूप छान अशी टेस्ट येते. हिरवे वेलदोडे आणि दालचिनीचा एक तुकडा. तर हा दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे मोठा असा आणि पाच सहा वेलदोडे घेतले, ते दाखवायचे राहून गेलेले आहे तुम्हाला, तर मी ते नंतर टाकलेले आहेत. जेव्हा आपण हे लोणचं तयार करू तेव्हा ते व्हिल हिरवे वेलदोडे आहे ते बारीक खलबत्त्यात बारीक असे करून घेतलेले आहेत अर्धे आणि मग टाकलेले आहेत. तर हे आधी आता हे लिंबूचं आपण बी पूर्ण काढून टाकणार आहोत. पूर्ण बी काढून टाकायचे आहे आणि खूप सुंदर असं लोणचं आहे बघा. अशा पद्धतीने आपण सगळे बी काढून टाकलेले आहे. ते यांना आणखीन मधोमध चिरून घेतलेलं आहे. अर्धे अर्धे चिरले होते, परत आपण त्याच्या अर्ध्या अर्ध्या फोडी करून घेतल्या आहे, कारण माझे जे लिंबू होते ते मोठे मोठे होते आणि मोठे असल्यामुळे ते त्याचं छान. तर आपण इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, सगळ्या बिया काढून आणि ह्या मिक्सरच्या भांड्यात आपण इथे अर्धे लिंबू, पंधरा लिंबू घेतलेले होते. लिंबू छान होते, त्याला जरी थोडेसे डाग वगैरे असले तरी चालतील, पण खूप पिकले खूप पिकलेले लिंबू पाहिजेल असतात ह्या लोणच्याला. तर हे बघा, मिक्सरचं हे लावताना लावल्यानंतर आपण थोडासा हात ठेवून थोडंसं कमी जास्त कमी जास्त करून आणि असं ते बारीक क्रश करून घ्यायचं आहे. तर इथे बारीक इथे बघा अशा पद्धतीने आपण इथे बारीक असं करून घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यात असं पूर्ण बारीक करून घेतलं. तर परत आपण बाकीचे लिंबू परत घेऊन आणि परत आपण ते मिक्सरमधून काढून घेणार आहोत.
तर इथे परत आपण इथे तर तिखट तुम्हाला आवडीनुसार तिखट टाका. माझी थोडीशी लाल तिखट मिरची होती, तर तुमच्या आवडीने तुम्ही तिखट टाकू शकतात, कमी जास्त तिखट. आणि वाट्या मात्र ही एक वाटी आणि अजून एक वाटी, दोन वाट्या साखर लागणार आहे आपल्याला. तर आपल्याला दोन वाट्या साखर लागणार आहे. आणि इथे परत आपण बारीक ते लिंबू जे आहे ते परत बारीक करून घेतलेले आहे. ते बघा बारीक क्रश करून घेतलेले आहेत. तर त्याच्यामध्ये आपण इथे सगळं टाकून घेणार आहोत. हे बारीक केलेले लिंबू पूर्ण टाकून घेणार आहोत. बघा अशा पद्धतीने आपण पूर्ण त्याच्यात एक जीव टाकून घेतलेलं आहे. सगळं काढून घेणार आहोत. आता आपण त्याच्यात पूर्ण लिंबू काढून घेतले, त्याच्यामध्ये तिखट टाकून घेतलेलं आहे. माझ्याकडनं चुकून कॅमेरा बंद पडला होता. तिखट टाकलेलं आहे थोडी आणि वाटीभर साखर टाकलेली आहे आणि अजून एक वाटी साखर आपल्याला त्याच्यात टाकायची आहे आणि मीठ टाकलेलं आहे. आणि दालचिनी जी आहे ती आपण जी दालचिनी होती ती सुद्धा आपण तिखटाबरोबर बारीक करून घेतलेली आहे. तुम्हाला जर वाटलं तर त्याच्यात वेलदोडेसुद्धा तिखटाबरोबर तुम्ही बारीक बारीक करून घेता. तर माझा कॅमेरा बंद पडून गेलेला होता आणि त्याच्यात आपण तिखट टाकून घेतलेलं होतं. अजून एक वाटी साखर टाकलेली आहे आणि अजून ही दुसरी वाटी साखर, कारण मला चव घेऊन बघायची आहे गोड लागतं का नाही, तर मी परत एक वाटी साखर त्याच्यात कालवलेली आहे आणि मीठ टाकलेलं आहे. आपल्या चवीपुरतं मीठ टाकले. पूर्ण तिखट, मीठ, साखर हे सगळं त्याच्यात एकजीव करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने पूर्ण एकजीव करून घेतलेलं आहे. तर पूर्ण चमच्याच्या साहाय्याने आपण ते पूर्ण त्याला जोपर्यंत असं पातळ होत नाही तोपर्यंत इथे गॅसवर आता एक कढई ठेवलेली आहे. कढई तापलेली आहे. तर तापलेली कढईमध्ये आपल्याला ते सगळं सारण आपण जेवढं केलेलं होतं ते टाकायचं आहे. तर आता ही तापलेली कढई आहे, त्याच्यात आपण हे सगळं असं टाकून घेणार आहोत. हे पूर्ण असं आपण इथे टाकून घेतलेलं आहे.
तर इथे आता गॅसवर आपल्याला जोपर्यंत आपल्या साखर पगळत नाही, म्हणजे पगळत नाही म्हणजे तिचा जोपर्यंत पाक होत नाही तोपर्यंत आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे. तर इथे आता आपण गॅसवर इथे ठेवलेलं आहे आणि असं पाच एक मिनिटानंतर ते बघायचं आहे की झालं आहे का नाही, कारण ते जे आपण त्याच्यात साखर टाकलेली असते त्याचा पाक तयार होतो. आणि मला एक बी दिसली तर ती मी बी काढून टाकलेली आहे, कारण बी जर राहिली त्याच्यात तर कडवटपणा येतो. आणि हे जे लोणचं आहे हे लगेच खाऊ शकतो आणि आणखीन जर जास्त मुरलं तर खूप सुंदर लागतं आणि मुरल्यानंतर तर त्याची चव अगदी वाढत जाते. दोन तीन दिवसांनी जर हे लोणचं खाल्लं तर आणखीन त्याची चव येते. क्रश लिंबूचं लोणचं खूपच सुंदर. बघा अशा पद्धतीने रंग बदलत चाललेला आहे आणि त्याचं जे त्याच्यातली जी साखर आहे ती पूर्ण पगळत आहे. बघा हे बघा असं घट्टसर होत आहे. अजून आपलं हे लोणचं झालेलं नाही आहे. तर आता इथे आपण पूर्ण त्याचं जे आहे तर एक तारी दोन तारी पाक त्याचा झाला पाहिजे. ते ज्याच्यात ती साखर जी टाकलेली आहे आपण तर त्याच्यामध्ये असा दोन तारी पाक झाला. जोपर्यंत हे बघा अशा पद्धतीने जोपर्यंत ते पडतं आहे तोपर्यंत ते थोडंसं कच्चं आहे असं समजायचं. आणि जेव्हा पडणार नाही असं थोडंसं परत घट्टसर व्हायला सुरुवात होईल तेव्हा ते आपलं लोण लोणचं जे क्रश लोणचं आहे ते झालेलं समजायचं. हे बघा अशा पद्धतीने आपण चेक करत आहोत आणि खूप काही वेळ लागत नाही आणि अगदी सोपी पद्धत आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तिखट, मीठ, वेलदोडे असं टाकू शकतात. आणि तुम्हाला जर जायफळची चव आवडत असेल तर त्याच्यावर थोडंसं तुम्ही जायफळ जरी किसून टाकलं तरी ती छान वाटतं. दालचिनी टाकायची आहे, दालचिनीने सुंदर चव येते. आणि अशा पद्धतीने आपलं हे लोणचं तयार झालेलं आहे. तुम्हाला नक्कीच माझा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा आणि अशा पद्धतीचं लिंबूचं क्रश लिंबूचं लोणचं करून बघा. अगदी सोपं, तुम्हाला उपवासालासुद्धा चालू शकतं आणि अगदी मस्त झणझणीत असं हे लिंबूचं क्रश लिंबूचं लोणचं आवडलं असेल तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. आणि माझे असे नवनवीन व्हिडिओ येत राहतात, तुम्ही जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर.